समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत.
आईच्या स्मृतीप्रित्यर्थ मुलाने स्कॉलरशिप सराव परीक्षा व शिष्यवृत्ती सराव चाचणीचे आयोजन करून समाजापुढे एक नवा आदर्श निर्माण करीत शालेय विद्यार्थ्यांच्या मनामध्ये शिक्षणाविषयी आवड निर्माण करण्यासाठी एक आदर्शवत पाऊल उचलले आहे. प्राथमिक शिक्षक अनिल वसंत सुतार यांच्या मातोश्री स्वर्गीय कमल वसंत सुतार यांच्या स्मृतीप्रित्यर्थ स्कॉलरशिप सराव परीक्षा व शिष्यवृत्ती सराव चाचणीचे आयोजन करण्यात आले. यामध्ये सुमारे चारशे विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. इयत्ता पाचवी स्कॉलरशिप सराव परीक्षा व पूर्व उच्च प्राथमिक शिष्यवृत्ती सराव चाचणी पेपर प्रकाशन सोहळ्यामध्ये आदरणीय अनिल वसंत सुतार प्राथमिक शिक्षक यांच्या मातोश्री स्वर्गीय कमल वसंत सुतार यांच्या स्मृतीप्रित्यर्थ कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व शिरोळ तालुक्यामध्ये बारा केंद्रांवर तसेच गोटखिंडी तालुका वाळवा जिल्हा सांगली येथील केतनराज स्पर्धा परीक्षा अकॅडमीचे संचालक प्राध्यापक काशीनाथ नांगरे व गोटखिंडी विद्यालय गोटखिंडीचे मुख्याध्यापक डी डी पाटील यांच्या संयुक्त विद्यमाने स्कॉलरशिप सराव परीक्षा व शिष्यवृत्ती सराव परीक्षा स्पर्धांचे आयोजन करण्यात आले. ही परीक्षा गोटखिंडी विद्यालय गोटखिंडी येथे शनिवार दिनांक एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी संपन्न झाली. यामध्ये एकूण चारशे विद्यार्थ्यांनी सहभाग नोंदवला. विद्यार्थ्यांना या स्पर्धेमध्ये सहभागी होण्यासाठी जाहीर आवाहन करण्यात आले होते. यामध्ये प्रथम येणाऱ्या पन्नास विद्यार्थ्यांसाठी तज्ज्ञ मार्गदर्शकांकडून कार्यशाळेचे आयोजन करण्यात येणार आहे. या स्पर्धा परीक्षेसाठी गटविकास अधिकारी नारायण घोलप, गट शिक्षणाधिकारी वाघसाहेब, शिक्षण विस्तार अधिकारी दीपक कामत, अनिल ओमासे, नारायण पाटील, सहभागी बारा केंद्रांचे के केंद्रप्रमुख सुकाणू समितीचे राजू जुगळे, मॉडेल स्कूल शिवनाकवाडीचे मुख्याध्यापक व पेपर सेटर तुकाराम राजुगडे सर, महाराष्ट्र शिक्षक संघाचे जिल्हा सरचिटणीस उत्तम सुतार यांच्यासह सर्व पदाधिकारी, प्राथमिक शिक्षक बँकेचे माजी चेअरमन दिलीप पाटील, राजाराम सुतार, राजू कोरे तसेच अविता सुतार आदी उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी भिलवडी पोलीस ठाण्याचे हेड कॉन्स्टेबल प्रवीण सुतार व गोटखिंडी ग्रामपंचायत सदस्या प्राध्यापिका सौ सविता सुतार यांचे विशेष सहकार्य लाभले.
KRANTI SURYA NEWS. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.